तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा किती आभाळ आला आमच्याकडे. तर पावसाचं वातावरण व्हायले बरं का पुरत. आमचं राहिलं तर थोडा कापूस याचा. तर आता जाणं लावलं मी हे पा. तर ते गेले पुढे. तर आता मी चालले नंतर आता. तर आता इकडं थोडा फुटेल, इकडे काही जास्त नाही, पण मग थोडी हिरवी हिरवी झाली कापाशी. ढिशे फोडले ती ना जास्त, इकडं जास्त ढिशे फोडले आता. तर थोडा थोडा कापूस बी फुटेल त्याचं हे पा. तर इथे पा गहू आला आता उगून सनी आपला कापूसच्या वावरातला. तर हे पा असं उगला आता. तर असं उगला आता गहू. तर इथं टाकेले कैऱ्या तोडून सनी. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं तर याचे बी असे बोंड फुटले आता. ते इतक्या टाकेले आणि इकडे थोडे ते जी येशील होतं तर हे इकडे इतक्या टाकेले आता. तर त्याच्यात बी बोंड भरपूर फुटले, पण मग काय हे पा पुरे किडेले उरले ते. तर पुरे अशी बोंड उरले ते खराब उरायले ते पुरे. आणि इथे हे पा इतकं ह्या नकट्या पडेल, एवढं येचलं होतं ते रोजी. तर एवढं येसून बी काही फायदा नाही झाला, कारण की त्याच्यामध्ये पुरं खराबच काय रे. तर आता हे चारणं लावलं बकऱ्याला, तर त्या बी काही खाऊ नाही राहिल्या. तर भरपूर लांब द्यावा तिकडे बी पडेल अजून. आणि याला पहा असा कशी डिशे फुटले हिरवेगार. तर भरपूर हिरवी झाली म्हणा ती, पण मग काय झालं आता हे उराल त्याच्यामध्ये बी खराब जास्त आहे काय रे. आता हे असे बोंड उरले खराब. तर त्याच्या यानं टाकलं ते उपटून काही ठेवलं नाही मग इकडं. आणि कपाशी पा, कपाशी म्हणते हे गहू पा असा उगला आता. तर दोन दोन सऱ्या टाकेल होते ते त्याच्यामध्ये. परवा पा कसं धुकं धुकं दिसू राहिलं परवा. असं आभाळ येले एकसारखं, थंड जास्त, वारं सुटलं जास्त. तर शेंगा बी आता वाळायला सुरुवात झालेली की तुरीच्या. तर वाळू राहिले शेंगा बी आता कुठे मोठे. एक दिवस पहिले टाकेल होता ते जास्त चांगला दिसू राहिला, म्हणजे मोठा दिसू राहिला होता. एका दिवसाचा फरक येतं. नीट हे वालाच्या वेल अजून तर त्याला काही शेंगा आल्या नाही बहुतेक. येऊ राहिला याला बी शेंगा.
तर याला सुरुवात झाली म्हणजे शेंगा आता. पण मग मागाल्या वर्षी लय मोठा होता, या वर्षी लय लहानसा की. मागल्या वर्षी शेंगा तोडल्या होत्या भरपूर त्याच्या, या वर्षी काही एकदा बी तोडले नाही अजून. तर याच्यामध्ये झाड राहिले. तर या पा इतकं फुटेले आता ह्यो कापूस. तर आता सहा सातच तास राहिले, असं जास्त काही राहिले नाही. आणि तिकडं राहिले थोडासा केसाचा. तर आबाळाची आणि येसून घे नाही त्याला काही मोठं राहील नाही, सातच तास राहिले. इकडे सात आहे आणि इकडं पहिले येशेल होता आम्ही, बाकीचा राहिला होता त्यो. आता खेटे ते ती टोरलं की किती लांब लोक तास आहे ते. तर आता एवढं यासच बाकी अजून पुरं. आणि तिकडे तर असं येसले होते आम्ही पहिल्यांदा. <laughs> काय असते का ना तुम्ही ते येसू राहिली इथे कापूस. तर इकडे तर असं झाले आणि तिकडे राहिले. आता तिकडे येसच जाणं आहे, तिकडे राहिले असून गेले मग तेवढं, कारण की आता ऊन पडू राहिलं की थोडं आबाळ येऊ राहिलं त्याच्यामध्ये. ते पा पुरे किडे निघून जायले ते बोंड काही काही ते पुरे घाण झाले, पण मग काही काही चांगले आहे त्याच्यामध्ये. तर पहिल्यांदा एकदा शेशल होतं त्याला आम्ही, आणि आता पुन्हा डबल येसणार म्हणजे दोनच येसणं केल्या. आणि आता थोड्याफार काय रे तर त्या बी अशा खराब खराब निघू राहिल्या, त्या बी काही चांगल्या नाही आहे. तर चला आता येस नाही. आता एवढा कापूस असला पहा मी तर आबाळ तरी येऊ राहिलं. तर आता झाकणी आम्हाला मक्का, कारण की शितोडी आला थोडे थोडे सुरू सुरुवात झाली. तर आता हे पहा एवढा गोदाम असला आम्ही. तर एवढा गोदाम असला आता, तर एवढा वखरं नेले त्या झाडा लोक नेले आता. तर तिथून सनी पुढे राहिले अजून केसाचं, पण मग तिकडं थोडं राहिलं. आता हे पुरं येस होऊन जायले. तर इकडून फक्त शेवटला एक तास राहिले. तर वखर वखर घेतला होता, तर म्हणलं चला आता त्याला शेवटून घेऊ, पण मग आभाळ पाखी द्यायला एकसारखं. तर म्हणलं चला आता मक्काच झाकून घेऊ, कारण की शितोडी उरले थोडे थोडे. तर आता मक्का झाकणे आम्हाला. तर आता एवढा यसला एक गोदाम यसला. तर आता झाले तिकडे मक्का झाकासाठी. तर आत्ताच वाट्या टाकल्या होत्या आम्ही. ते जळी चालू आहे, तर पाणी उरायलं मध्ये. तर इकडं पुरं येस नाही झालं आता. तर इकडे येस न झालं पुरं. तर आता काही राहिलं नाही असं, थोडंसं कसं राहिलं होतं, पण मग कसं राहतं पाण्यानं वल्ल होऊन जातं, ते बी खराब होऊन जातं मग. आता तुरीची शेंगा पा किती भारी येली इथं. ते पा फाट्या वाकून गेलं लगे वाळू राहिलं ते थोड्या थोड्या लगे. आता काही काही वाळ्या काही काही हिरव्या आहे, पण मग त्यानं सर्द्या बी लई होऊ राहिल्या, कारण की आता आबाळ येले ना, तर त्याच्यानं काही सुधरत नाही.
तर आता ही झाकणं इटली ही मक्का पडेलवाली. तर ही मक्का झाकणे आता, कारण की हिची थोडी उरायले थोडे थोडे, तर म्हणलं चला झाकून घेऊ. कसं राहतं मग एखादा मत कधी यायला लागला ना तर मग ते काही आतडत नाही माणसाला, एखादा मत दणदण येऊन पडतं ते. तर त्याच्याकरता पहिलेच झाकून देणं लावले आता. आता ही गोपा किती भारी झाला, सटकला होता हातातून. तर आता येऊ एकदम भारी झाला. तर याला खत टाकलं होतं आता मग दोन एकच दिवस झाले, पण मोटर काही चालूच केली नव्हती, कारण की लाईट खराब होती, तर मग मोटर काही चालू केली गेली नव्हती. तर आज केली थोडी चालू आता. तर चला आता झाकणी मक्का आम्हाला. चला दर्शन का घेऊन नंबर तर लागायचं कामच नाही इथे. बाहेरूनच पाया पडून घ्या आणि पळा बहुतेक आता. हा बाहेरूनच पाया पडून चाला बहुतेक. माझी नंबर लावला टाइम आपल्याला. चला मावशी चला. द्या पडान चाला. इकडे पाया पडून घेऊ.
तू पडून घे ना एकदा पाया.